आमच्या ट्रम्प तात्यांची न्यूज बघितली ना? सध्या न्यूज चॅनलवरती एकच दाखवत असतील, हो ना? एच वन बी विजा आणि एक लाख डॉलर. येस, पण ते थोडं चेंज झालंय. आज आहे वीस सप्टेंबर, आत्ता वाजले संध्याकाळचे पावणे दहा. आत्ता काही तासांपूर्वी अजून एक अनाऊन्समेंट झाली आहे. सो आता पहिली तर अनाऊन्समेंट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अमेरिकेमध्ये एच वन बी व्हिजावरती खूप जणं काम करतात. म्हणजे जे इमिग्रंट असतात, जे दुसऱ्या देशामधून लोक इथे येतात जॉब करण्यासाठी, ते हाय स्किल्ड वर्कर असतात आणि अ, ते ज्या विजावरती येतात त्याला एच वन बी म्हणतात. हे H one B visa holder फक्त इंडियन आहेत का? नाही, तर सगळ्या जगातून जे लोक इथे येतात जॉब करण्यासाठी, मोस्टली एच वन बी विजावर येतात. पण त्या सगळ्या जगातल्या लोकांमध्ये सगळ्यात जास्त भारतीय आहेत. म्हणून असं आपल्याला वाटत आहे की ट्रम्प भारताला मुद्दामून टार्गेट करतोय किंवा भारतीय लोकांना मुद्दामून टार्गेट केलं जात आहे. म्हणजे काही अर्थाने ते खरं पण आहे, बट मला एक क्लिअर करायचं होतं की H one B visa holder हे फक्त भारतीय नाही आहेत, तर सगळ्याच देशांमधून आलेली लोकं आहेत. अ, दुसरी गोष्ट तर त्यांनी जी पहिली अनाऊन्समेंट केली होती त्यामध्ये सांगितलं होतं की अ, जेवढे लोक एच वन बी विजावरती आहेत त्या लोकांचा विजा आता इथून पुढे रिन्यू करायचा असेल तर दरवर्षी कंपनीला पर पर्सन एक लाख डॉलर भरावे लागतील, which was crazy. म्हणजे कुठलीच कंपनी हे करू शकणार नाही आणि अल्टिमेटली त्यांना अमेरिकन लोकांना हायर करावं लागेल, असा त्यांचा प्लॅन होता. पण आज त्यांनी काय केलंय, नवीन जे H one B visa holder आहेत, म्हणजे नवीन लोक ज्यांनी याआधी कधीही H one B visa file केलेला नाही आहे किंवा त्यांना एच वन बी विजा मिळालेला नाही आहे, अशा लोकांना जर एच वन बी विजा हवा असेल तर इथून पुढे कंपन्यांना एक लाख डॉलर पर इयर त्यांच्यासाठी पे करावे लागतील. म्हणजे याचा अर्थ आत्ता ऑलरेडी ज्यांच्याकडे एच वन बी विजा आहे त्यांना घाबरायची गरज नाही आहे. So little bit of relief for those who are on H one B visa. So yeah, आमचे ट्रम्प तात्या बरंच असं काय काय कुटाणे करत असतात. तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.